नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अजय. आज पुदिन्याला पावडर मारायची मित्रांनो. वातावरण उघडं आहे, चांगलं ढग पडलेले, ढग कमी झालेले, हे बघू शकता. शेंडा गोळा हो राहिला मित्रांनो आणि खाली पानं शेतायला लागलेले, त्याच्यामुळे आपण त्याला आता पावडरीचा हात देणार आहे. आता आळी पण झालेली मित्रांनो आणि ऊन आभाट पाऊस याच्यामुळं बुरशी वाढलेली आहे जमिनीमध्ये. हे बघू शकता माल कसा झालेला आहे, पिवळा पडून राहिला आहे आणि काळा पण पडतोय, त्याच्यामुळं आपण त्याला आता पावडर देऊ. ड्रम भरायला लावलेला आहे मित्रांनो. आता स्प्रिंकलर मोटर चालू केलेली आहे, बघू शकता. स्प्रिंकलरला त्यावर पाणी लावलेलं आहे, म्हणजे बाकीचं पाणी स्प्रिंकलरवर चालेल आणि बाकीचं ड्रमात चालेल. अर्धा ड्रम कालवायचं आहे मित्रांनो. दादू आलेला आहे, मशीन चालू केलेलं आहे मित्रांनो. आता दादू तिकडे पावडर मारायला चालू केलेली आहे दादूनी. आता आपण जाऊ त्याच्याकडे. दोन दोन स्प्रिंकलर घ्यायला लावलेले आहे त्याला मित्रांनो. तिकडे स्प्रिंकलर चालू आहे या कुंडीमध्ये, त्याला काल पावडर मारून झालेली आहे. अजून त्या पिस्टनच्या खालच्या कुंडीमध्ये सुद्धा पावडर मारून झालेली, फक्त ह्याच कुंडीला बाकी आहे. एक एकरची ही एक टिप लागतो याला. हा जुना प्लॉट आहे मित्रांनो, आधी हा दीड वर्षाचा झालेला आहे. आतमध्ये बारीक दिसतोय आणि पोळीवरतीच फक्त वाढलेला आहे.
बघू शकता दादू पावडर मारतोय. हे पटापट. या साईडला बारीक माल असल्या कारणाने थोडंसं पटापट घेऊ. आणि कडाने जळालेला आहे मित्रांनो माल, कारण का शेजारच्यांनी गवत जाळलं होतं, तर आपला एक वाफा जळून गेलेला आहे मित्रांनो त्याच्यात. बघू शकता दादू कशी पावडर मारतोय. हे बघू शकता आता माल आहे ना आपला शेंडा पूर्ण गोळा होऊ राहिलेला आहे. आणि बुडामध्ये बुडामध्ये बघू शकता पिवळा झालेला आहे माल. हे बघू शकता पिवळा झालेला आहे आणि वरती आता हे पान आहे ना शेदायला चालू करतात, त्याच्यामुळे आपण त्याला पावडरीचा हात देतोय. दादू कशी पावडर मारतोय बघू शकता तुम्ही. आता एक एक वाफा घेऊ झिगझॅग पद्धतीत चालेल. आता तिथून दादू असा गेला, परत या सरीतून येईल, इकडून ह्या सरीतून जाईल, त्या सरीतून येईल, मग या स्प्रिंकलरच्या त्या साईडने जाईल. म्हणजे एक माणूस एक माणूस पूर्ण पावडर मारायचं काम करू शकतोय. अशी आणि आपली पावडर मारण्याची पद्धत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला फॉलो करा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गुड बाय, राम राम, नमस्ते.